डिंक_मेथी_लाडू पहिल्यांदाच डायबिटीस स्पेशल असे तयार झालेले आहेत आपल्या ह्या चॅनलवर आणि यूट्यूबवर. मला वाटतं ही पहिलीच अशी ही रेसिपी असणार आहे की डायबिटीज असलेले लोक आरामात खातील. आपल्या शरीराची ह्या हिवाळ्यात किंवा येत्या सर्व हिवाळ्यांमध्ये कंबरदुखी, मानदुखी असे सर्व जे आजार असतील ना त्याच्यावर तुम्ही सहज अगदी मात करू शकाल असे हे लाडू. तर चला, हिवाळा आहे आणि हे लाडू केले नाही तर कसं, सगळे खातील आणि आपण का नाही खायचे? आपल्याला शुगर आहे म्हणून, कारण मला पण शुगर आहे, मी माझ्यासाठी हे दरवर्षी लाडू करते. तर आता हे लाडू तुमच्यासाठी पण मी शेअर करत आहे. तर बघा, इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे, एक चमचाभर तूप घातलं, साजूक तूप वापरायचं. अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, एक वाटी मात्र गोडंबी घेतलेली. गोडंबी जास्त प्रमाणात घ्यायची, तिच्याने ना उष्णता खूप छान तयार होते शरीरामध्ये. अर्धी वाटी घ्यायचे आहेत बदाम, अर्धी वाटी घ्यायचे अक्रोड आणि पिस्ता तुम्हाला हवा असेल तर जास्तीचा घेऊ शकतात. मी इथे 2-3 चमचे घातला आहे. मंद आचेवर अगदी 2 मिनिट मस्त असं परतवून घ्यायचं. बघू शकता, हे जास्त आपल्याला करपवायचे नाही आहे, थोडेसे असे उष्णता लावून घ्यायचे आहेत. नंतर एक वाटीभर तीळ घातली. तीळमुळे कसं होतं, कॅल्शियम वाढण्यास मदत होते. रोज एक चमचा तीळ जर तुम्ही खाल्ली सकाळी उठल्या उठल्या तर त्याच्याने मदत होते आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढण्यासाठी. तर आपण कॅल्शियम वाढण्याचा स्रोत आता ह्या लाडूंमध्येच का नाही घालायचं, तर मी इथे हे कॅल्शियम पण घातलेलं आहे, म्हणजेच तीळ पण घातलेली आहे. तर छान असं 3 ते 4 मिनिटात आपलं सर्व ड्रायफ्रूट्स भाजून झाले. एका मोठ्या परातीत मी काढून घेतले. 1.5 वाटी खोबरं घेतलं, ते पण 2-3 मिनिट असं मंद आचेवर भाजून घेतलं. आणि बघा, आता हे सर्व जिन्नस भाजून झाल्यावर कढई मात्र पुसत जायची, कारण ना कडवटपणा, करपलेलापणा आपल्या लाडूंना येणार नाही. पुन्हा एक चमचा तूप घातलं आणि खारीक घेतली आहे पाव किलो, छान अशी भाजून आणि बारीक पूड मी घरच्या घरी करून घेतलेली आहे फोडून. तर ही बारीक पूड असलेली मस्त अशी घरी केलेली ना कचकच नाही लागत आणि चवीला पण अशी गोडवा असतो हिला. तर हिला पण मी आता 3 ते 4 मिनिट मस्त असं मंद आचेवर भाजून घेतलं. थोडासा कलर चेंज होतो म्हणजे समजायचं आपली ही खारीक पूड भाजून झाली. आता ह्या खोबऱ्यावरच मी खारीक पूड काढून घेतली. अगदी अशा पद्धतीने वेगवेगळं साहित्य तुम्ही ठेवा. तर बघा, आता आपल्याला काही साहित्य सुरुवातीला दळून घ्यायचं आहे, म्हणजे ना गार झाल्यावर आपण याला मिक्सरमधून दळणार आहोत, पण अगदी बारीक दळायचं आहे आपल्याला. बघू शकता आता किती छान असं बारीक मी इथे दळलेलं आहे. अगदी अशा पद्धतीने त्याचं थोडं तेल असं रिलीज झालं पाहिजे. सुरुवातीलाच आपण दळताना बारीक दळून घेतलेलं आहे. कसं आहे, आपल्याला याच्यात ना गूळ घालायचा आहे ना पाक घालायचा आहे, लाडू मात्र छान वळवून घ्यायचे आहेत, त्यामुळे जरासं बारीक दळायचं. सुरुवातीला बारीक दळायचं, कारण ना पहिले दळायचं पुन्हा सगळं मिक्स करायचं पुन्हा त्याला दळत बसायचं, त्यापेक्षा सुरुवातीलाच तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने दळा. खूप छान आहे बघा कशी मूठ वळली जाते की नाही, अशा पद्धतीने होतं. तर चला आता ड्रायफ्रूट्स दळून झालेले आहेत. खारीक आणि खोबरं पण आपण छान असं मिक्सरला बारीक दळणार आहोत. हे थोडंसं जाडसर राहील, इतकं पण नाही राहणार, कारण खोबऱ्याचे जाड जाड तुम्ही तुकडे ठेवले ना म्हणजे किसलेले पण, तर लाडू वळायला मदत नाही होणार व्यवस्थित. तर मग त्यामुळे काय आहे, खारकेमध्ये घालून दळून घ्यायचं. खोबऱ्याच्या तेलात खारीक छान अशी मिक्स होते, म्हणजे खोबऱ्यापासून थोडंफार तेल सुटतं आणि खारीक मग थोडीशी अशी तेलकट होते, म्हणजे तुपकट तेलकट होते. चला तर मग आता हे सगळं दळून झाल्यानंतर पुन्हा मी गॅसवर आता कढई पुसून 2 चमचे तूप घातलं आणि आता 1 वाटीभर डिंक मी यात तळणार आहे. डिंक आहे हा जवळजवळ 125 ग्रॅम. मी सर्व
सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
पण जसं जसं मी आता सांगते आहे काही काही साहित्य तुम्हाला सांगितलं. आणि कसं आहे, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मात्र कमी जास्त करू शकतात. तर बघा, डिंक तळायला मला 4 चमचे तूप लागलं, सगळा डिंक. सुरुवातीला 2 चमचे, नंतरचे 2 चमचे. मस्त फडफडीत असा डिंक तळून झाला, थोडासा गार झाला. नंतर मिक्सरच्या भांड्यात याला पण अगदी बारीक आपल्याला दळायचं आहे. डिंक मेथीचे लाडू आपण करणार आहोत आणि मेथी केव्हा वापरायची आणि ती कशाबरोबर वापरायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. अजिबात आपण ती तुपात भिजवली नाही ना दुधात भिजवलेली आहे, पण लाडूला मात्र अगदी चव हमखास ती आणणार आहे. तर बघा, आता डिंक छान असा आपला दळून झालेला आहे. हे सर्व साहित्य आपलं दळून झालेलं आहे. आता मात्र गोडवा आणायचा आहे ना आपल्याला. तर बघा, इथे मी पाऊण वाटी काळे मनुके घेतलेले आहेत, म्हणजे किशमिश घेतला आहे आणि ही 30 ग्रॅम पावडर घेतलेली आहे, मेथी पावडर. तुम्ही घरी अख्खी मेथी दळून पण करू शकता, पण ती ना थोडीशी जाडसर राहते, त्यामुळे शक्यतो ना रेडीमेड मेथी पावडर आणा आणि ती घाला. कारण ना बघा, मनुक्यामध्ये मी आता टाकलेली आहे आणि त्यामुळे ना आपल्या ह्या मेथीचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला लाडूंमध्ये घासामध्ये मेथीची पावडर येईल त्यासोबत बरोबर आपल्या किशमिशचा पण तुकडा येईल आणि आपल्या ह्या मेथीचा कडवटपणा कमी करेल. आणि मेथी हमखास टाका, कारण आपण आहोत जर डायबिटीस पेशंट तर ही मेथी अशा पद्धतीने नक्की खा आणि जर हेल्थ कॉन्शियस असतील ना त्या लोकांनी पण असे लाडू नक्की खावेत. तर बघा, आता मी फक्त 125 ग्रॅम तूप घेतलं होतं, त्यातलं हे एवढं तूप उरलेलं आहे, म्हणजे हा पाव किलोचा डबा आहे तुपाचा, त्यातलं अर्धं तूप मी वापरलं आहे आणि अर्धं तूपच मी इथे घेतलेलं आहे. आता हे सर्व तूप छान असं वितळून घ्यायचं आहे, अगदी कोमट करायचं आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला. तूप आता वितळलेलं आहे. सर्व जिन्नसमध्ये आता तूप आपण घालून घेणार आहोत. तूप घातल्यानंतर याला आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. सुरुवातीला थोडंसं तूप गरम असल्यामुळे मी उलथनाने करते आहे आणि नंतर तुम्ही हाताने पण करू शकतात. मी मात्र लगेचच हाताने करायला घेतलं. हिवाळ्याचे दिवस आहेत, अजिबात काही गरम लागत नाही. तर बघा, इथे अगदी 1 मिनटं मी मिक्स केलं आणि हाताने मात्र अगदी एकजीव करून घेतलेलं आहे.
सर्व साहित्य अगदी एकजीव करायचं, मिक्स करून करून चोळून चोळून एकत्र करायचं.
सगळीकडे गोडवा पण येईल, सगळीकडे ड्रायफ्रूट्स लागतील आणि चवीला पण खूप छान होतील. आता हे सर्व साहित्य असं छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे शेवटपर्यंत लाडू वळायला यामुळे मदत होते आणि म्हणजे साहित्य आपलं थोडंसं कोमट राहतं, त्यामुळे लाडू सहज पटकन वळतो आणि असाही हा लाडू पटकनच वळतो. बघू शकता, अजिबात त्रास न होता अगदी बेसनाचे लाडू करतो ना त्याप्रमाणे पटकन अगदी वळले जातात. बघू शकता, लाडू मस्त असा वळून झालेला आहे. आता बघा, हा लाडू किती गोल गरगरीत आहे ना. आणि तशाच पद्धतीचा आता दुसरा लाडू पण मी तुम्हाला वळून दाखवते. म्हणजे तुम्हाला जर वाटेल ना की ह्याच्यात जर आपण काहीच टाकलेलं नाही गोडाचं तर लाडू वळतील का, तर अजिबात टेन्शन घेऊ नका. इथे मी ओली खजूर पण नाही वापरलेली आहे, अगदी कोरडी खारीक वापरलेली आहे. रक्तवाढीसाठी खूप छान आहे ती. तर चला, लाडू मस्त वळून झालेले आहेत. अगदी गोडाचा आनंद डायबिटीज असून पण तुम्हीही घेऊ शकतात, मी पण घेऊ शकते, किंवा हेल्थ कॉन्शियस असाल तर हे लाडू तुम्ही खाऊ शकतात. म्हणजे जरी तुम्हाला डायबिटीज नाही आहे पण तुम्ही हेल्थची काळजी घेतात, तुम्हाला जास्त गोड पदार्थ नाही खायचे आहे, जास्त तूप नाही खायचं आहे, तरी पण हा लाडू तुम्ही रोज एक खाऊन दुधाबरोबर घेऊ शकतात. म्हणजे एक ग्लास दूध आणि एक लाडू, मस्त असा लाडू झालेला आहे. तुम्ही बघितलाच आता, वाव, एक नंबर, अगदी मौसूद झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल. वयस्कर लोक पण 100% हा लाडू खातील असा झालेला आहे. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.